गांधींचे पणतू तुषार गांधी यांनी आज शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष मनोहर उर्फ संभाजी भिडे यांच्याविरुद्ध न्यायालयात तक्रार दाखल केली आहे. संभाजी भिडे यांनी महात्मा गांधी त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासह इतर काही महापुरुषांविषयी आक्षेपार्ह विधान करून त्यांचा अवमान केला होता असा आरोप त्यांच्यावर आहे. या संदर्भात तुषार गांधी यांनी याआधी पुण्यातल्या डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती, मात्र त्या तक्रारीवर काहीही कारवाई झालेली नाही. त्यामुळेच आज त्यांनी संभाजी भिडे यांच्यासह डेक्कन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक त्याचबरोबर पुण्याचे पोलीस आयुक्त यांच्या विरोधातही शिवाजीनगर न्यायालयात तक्रार दाखल केली आहे. ॲडव्होकेट Asimov Sarode यांच्या मदतीनं ही तक्रार दाखल करण्यात आली आहे.
डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये मनोहर भिडेच्या विरुद्ध कंप्लेंट दाखल केली होती, अर्जी दिली होती कंप्लेंटसाठी, पण अजूनपर्यंत पोलीसची काही कारवाई झाली नसल्यामुळे आज आम्ही आता इकडे पुण्यात जिल्हा कोर्टात क्रिमिनल कंप्लेंट फाईल केली आहे आणि ते Manohar Bhide आणि पुणा पोलीस दोघांच्या विरुद्ध केली आहे. एका विरुद्ध मानहानीची आणि दुसऱ्यांच्या विरुद्ध आमच्या कंप्लेंटवर कारवाई न करण्यासाठीची. लोकशाहीत मानणारे आणि आपल्या संविधानाला मानणारे नागरिक आहोत म्हणून आमच्याकडे फक्त हेच मार्ग आहे न्याय मिळवण्यासाठी आणि तो रस्ता आम्ही सगळ्यांनी मिळून हे वापरून त्याच्यावरून आम्हाला न्याय मिळवून द्यायची हा लढा आम्ही सुरू ठेवू.
अ, पोलिसांवरती दबाव आहे असं वाटतंय का? कारण तुम्ही पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली, मात्र अजून त्याची दखल घेतली नाही, तुम्हाला थेट न्यायालयामध्ये यावं लागतं. अ, पोलिसांचं हे अपयश आहे किंवा पोलिसांवरती दबाव आहे असं वाटतं?
नक्की दबाव आहे, पण हे फार दुःखाची गोष्ट आहे की पोलीस स्वतःच्याची जे ड्युटी आहे ते विसरून पॉलिटिकल दबावात काम करते, हे आपल्या देशाचं दुर्भाग्य आहे. कारण पोलीस संविधान आणि संविधानाने बनवलेलं नागरिकसाठी असतं, पॉलिटिशियनसाठी नसतं, सरकारसाठी नसतं. हे पोलिसांनी विसरू नये.
तुम्ही टाइम टू टाइम
अ, देवेंद्र
अच्छा, महा.
पोलिसांना विचारत होतात की काही कार्यवाही होते आहे का, तुमच्याकडनं चौकशी केली जात होती, काय उत्तर दिलं जायचं त्यांच्याकडनं? लिगल ॲडवाईस घेतोय हे त्या दिवशी त्यांनी सांगितलं होतं, त्याच्या पुढे काही?
त्या दिवशी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही लीगल ॲडवाईस घेऊन मग कारवाई करू. त्याच्यानंतर त्यांनी फक्त टाळमटाळच केली आहे. त्यांनी काही कॉन्क्रीट रिझन्स किंवा आन्सर्स दिले नाहीत आम्हाला.
अ, राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. फडणवीस सभागृहामध्ये बोलताना असं म्हणाले की अ, संभाजी भिडेंनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्याशी आम्ही सहमत नाही आहे, मात्र संभाजी भिडे आम्हाला गुरुजी वाटतात. अ, गृहमंत्र्यांचाच या सगळ्या पोलिसांवरती दबाव आहे असं वाटतंय तुम्हाला ते?
सगळीच सगळंच आहे. पी एम ओनी पण त्यांना गुरुजी म्हटलं आहे आणि त्यांचे पाय पडले होते ते.
बरं.
तर पी एम ओपासून इकडच्या गृहमंत्रीपर्यंत सगळे जर त्यांची स्तुती करत असेल तर मग त्यांच्याकडून कार्यवाहीची अपेक्षा करणं आमची चूक होणार.
अ, काय?